श्री श्रीहरी. सर्वांना नवरात्री नवरात्रीच्या शुभेच्छा. आजपासून श्री शक्तिरूपिणी दुर्गा मातेचे अनुष्ठान चालू होणार आहे. तरी आपण सर्वांनी याचा लाभ घ्यायला हवा. शक्ती मातेचे अनुष्ठान केल्याने जे आपल्याला फळ भेटतो ते म्हणजे शक्तिरूपा. आपल्या सुद्धा मातेपासून शक्ती निर्माण होतो. उदाहरणार्थ मातेने जे शक्तीचे अनुष्ठान केले ते फक्त जनतेच्या कल्याणासाठी आणि हितासाठी, अन्यथा पूर्ण शक्तिरूपिणी मातेला महिषासुराचा वध करणे हे काही अजिबात कठीण नसल्यासारखे. एका क्षणात महिषासुराला मारू शकत, पण त्यांनी दुसऱ्याला माहीत व्हावे की शक्तीची उपासना केल्याशिवाय शक्ती प्राप्त होत नाही. यामुळे मातेने स्वतः नऊ दिवसाचे अनुष्ठान केले आणि आपल्याला मातेची कृपा, आपल्यावर मातेची कृपा होण्यासाठी आपण सुद्धा मातेच्या मंत्राचे नामस्मरण, उदाहरणार्थ एक मंत्र पकडला तर ओम ऐं ह्रीं चामुंडाय विच्चे या मंत्राचे मनातल्या मनात नामस्मरण केले तर एका मंत्राचे एक पुण्य, असे जेवढे नामस्मरण आपण करू तेवढे पुण्य वाढेल आणि तेवढे आपल्या जीवनातले झालेले पाप नाहीसे होईल. आणि हे आपल्याला करावे लागते, कारण आपल्यामध्ये जे षडविकार, एक काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार यामधला एक विकार जरी आपल्याला नाहीसा करायचा असला तर आपल्यामध्ये शक्ती अजिबात नसल्यामुळे आपण ते करूच शकत नाही. त्यामुळे जर हे उपासना आपण केली तर मात्र माता आपल्याला शक्ती प्रदान करून आपल्यातला एक एक षडऋतू नाहीसा होण्यास मदत होईल. आपण सर्व काही करू शकू, पण अगर जर आपल्याला एक मिनिट जर निर्विचार व्हायचे असेल तर ते मात्र आपण एक वर्ष जरी प्रयत्न केले तरी होऊ शकणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला देवतेची कृपा, देवतेच्या मार्गाने जाणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आपला दृढ निश्चय सुद्धा आवश्यक आहे. नुसती उपासना किंवा नामस्मरण हे करणे जरी सोपी असले तरी त्यासोबत त्या देवतेवर आपले प्रेम सुद्धा असले पाहिजे. प्रेमाने जर आपण केले तरच ती देवता आपल्यावर कृपा करू शकतो. त्यामुळे प्रेम जर पकडले तर आपण आपल्या घरच्या ज्या कुटुंब असतो, आई, वडील, लेकर किंवा पत्नी, यापैकी एका जणावर जेवढे काही प्रेम करतो तेवढे त्या देवतेवर आपण प्रेम करून त्या देवतेचे अनुष्ठान किंवा उपास हे करणे आवश्यक आहे. तेव्हाच आपल्यावर त्यांची कृपा होईल. आणि एक एक विकार जर नाहीसा झाला तरच आपलं जीवन हे परमसुखी होईल. सध्या आपल्याला सुख भेटतो पण क्षणिक, लगेच दुःख येतो. आपल्या मनाप्रमाणे आपल्याला कोणतेही सुख भेटत नाही आणि मग शांती आणि आनंद तर हे खूप दूरच आहे.
असो, तरी आपण हे उद्यापासून नऊ दिवस सर्वांनी उपास, वाचन आणि नामस्मरण करा. अगर कोणाच्यानी उपास नाही जरी झाले तरी नामस्मरण आणि एक टाइम उपास जरी केला तरी चालू शकतो. नाहीच झाला उपास तरी नामस्मरण आणि स्वाध्याय तरी केला तरी त्याचे सुद्धा फळ लाभतो. श्री हरी. भेट पुढच्या भागात.